अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जसं बघा तुम्हाला माहिती आहे की आता श्रावण महिना सुरू झाला आहे आणि आजचा दिवस म्हणजे नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे, म्हणजे आज बुधवार आहे. तर बुधवारी आपण श्री विष्णूंची पूजा नक्कीच करू शकतो, आपण विठ्ठलाची पूजा करू शकतो, कारण जो हा बुधवार आहे हा विठ्ठल भगवानांना, श्री विष्णूंना हा दिवस दिलेला असतो. तर त्याचबरोबर उद्या आहे गुरुवार. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं की गुरुवार आपण आपल्या गुरूंची पूजा जर का केली तर नक्कीच तुमचे जे आयुष्य आहे ते कसं सुखयोग लाभेल, त्यामध्ये कसा राजयोग येईल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याचशा जणांनी पारायण चालू केलेले आहेत, त्यामध्ये बरेचसे जण नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र सारामृत आणि गुरुलीलामृत असे आणि गजानन महाराजांचे भरपूर पारायण आहेत, जे ते ज्याच्या त्याच्यानुसार, ज्याच्या त्याच्या क्षमतेनुसार, वेळेनुसार ज्यांनी त्यांनी पारायण सुरू केलेले आहेत आणि केले असतील तर नक्कीच खूप खूप छान आहे, चांगली गोष्ट आहे. मी सुद्धा करणार आहे लवकरच आणि त्याची तुम्हाला लवकरच व्हिडिओ तुम्हाला भेटतील. पण त्याआधी आजचा व्हिडिओ हा स्पेशल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की जर का तुम्हाला पारायण करता येत नसेल तर असा कुठला अध्याय आहे किंवा अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही करू शकता ज्याच्याने तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या ज्या आर्थिक अडचणी असतील, फायनान्शियलमध्ये तुम्हाला जो त्रास होत असेल किंवा घरात लक्ष्मी प्राप्ती होत नसेल, आलेली लक्ष्मी जात असेल किंवा अडथळे येत असतील, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या फायनान्शियली आपल्याशी रिलेटेड असतात पण आपल्याला कळत नाही की नक्की काय करावं. अशा वेळेस मी तुम्हाला एक खूप सोपा आणि साधा उपाय देणार आहे. मला माहिती आहे आजच्या दगदगीच्या जीवनामध्ये आपल्याकडे वेळ नसतो की आपण पोथी, पारायण आणि अगदी सगळ्या गोष्टी कराव्या, कारण आपल्या मनात जरी असलं तरी वेळेनुसार किंवा आपण त्याला तेवढा वेळ देऊ शकणार नाही म्हणून आपण त्या गोष्टी करत नाही आणि हे मला सुद्धा मान्य आहे. तर अशा वेळेस जर का तुम्हाला एखादं पारायण करता येत नसेल, जर का तुम्हाला एखादी पोथी पूर्ण वाचता येत नसेल तर अशा वेळेस तुम्ही काय करायला हवं. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, आयुष्यात काहीही झालं तरी एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करा. जमल्यास दर महिन्याला केलं तरीही चालेल, त्याचबरोबर नाही तर नाही श्रावण महिन्यात आणि दत्त जयंतीच्या वेळेस, त्यावेळेस तुम्ही वर्षातनं दोनदा जरी केलं तरीही खूप छान आहे. अथवा बरेचसे जण गुरुपौर्णिमेच्या वेळेस पण करतात, पण गुरुपौर्णिमा आणि श्रावण महिना हे खूप जवळजवळ आहे, त्यामुळे शक्यतो श्रावण महिन्यात केलं आणि एकदा दत्त जयंतीच्या वेळेस केलं तर 6 महिन्याच्या गॅपनी तुम्ही नक्कीच करू शकता. एकदा नक्कीच करून बघा. बरं, त्याचबरोबर अजून सर्वात महत्त्वाची गोष्ट की जर का पारायण करता येत नसेल पारायण होत नसेल तर आपण काय करावं? तर तुम्हाला सांगते, आपल्याला हा अध्याय श्री गुरुचरित्र 18वा अध्याय तुम्ही रोज जर का वाचला, तुम्ही बघू शकता किती बारीक पुस्तक आहे, किती छोटं पुस्तक आहे हे. अगदी तुम्हाला सांगते, म्हणजे मला ह्याची किंमत सांगायला नको, पण तुम्हाला सांगते खूप छोटंसं पुस्तक आहे. अगदी तुम्ही बघू शकता फक्त 10 रुपयाला हे पुस्तक हे कुठल्याही आध्यात्मिकाचे पुस्तकं जिथं असतं, म्हणजे आध्यात्मिक पुस्तकं जिथं मिळतात तिथे तुम्हाला हे मिळून जाईल. गुरुचरित्र 18वा अध्याय आणि गुरुचरित्र 14वा अध्याय असे दोन पुस्तकं येतात. त्यातल्या 18वा अध्यायाबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, श्री गुरुदेव दत्त, तुम्ही बघू शकता इथे लिहिलेलं आहे की घरी अखंड लक्ष्मी अष्टैश्वर्य नांदावी यासाठी दत्तोपासना कशी करावी आणि त्याचबरोबर दत्तांची पूजा कशी करावी, दत्तांचं ध्यान कसं करावं यामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला खरं सांगते, दत्तांचा फोटो बघितला ना मला खूप छान वाटतं आणि खूप सुंदर वाटतं आणि इतकं मन प्रसन्न होऊन जातं ना. मला कधी टेन्शन असलं, मी फक्त माझ्या घरी एक फोटो आहे, मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. दत्तगुरूंचा मी एक फोटो आणला आहे, त्यामध्ये त्याची कशी सगळी सेटअप वगैरे म्हणजे तुम्हाला सांगते व्यवस्थित कसं मांडलं आहे ते सगळ्या गोष्टी मी लवकर तुम्हाला दाखवणार आहे. तर फक्त तिकडे बघितलं ना खरंच खूप मस्त वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं. तर श्री गुरुचरित्राचा 18वा अध्याय फक्त तुम्ही वाचला तर लक्ष्मी, अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. राजयोग कसा येतो? राजयोग केव्हा येतो? जेव्हा तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर असते. लक्ष्मी ही चंचल असते, तिला तुम्ही नीट वागवलं, नीट राहू दिलं तर ती तुमच्याकडे थांबणार. पण जर का तुम्ही तिच्याशी खेळ मांडला किंवा काहीतरी अशा गोष्टी केल्या किंवा तिला न पटणाऱ्या अशा गोष्टी केल्या तर ती तिथे तुमच्याकडे राहणार नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही चांगल्या रीतीने केलं तर तुम्ही नक्कीच हा 18वा अध्याय रोज रोज एकदा तरी वाचा. तुम्हाला सांगते 18वा अध्याय, हे सगळी पानं आहे ना, हे सगळे 18वा अध्यायाची पानं नाही आहेत. इथे श्री गुरु उपासना, सगळ्या श्लोकांचे महत्व सगळं दिलेलं आहे आणि अध्यायाचे पानं फक्त तुम्हाला सांगते, हे बघा इतके पानं झाल्यावर अध्याय चालू होतो आहे श्री गुरुचरित्र 18वा अध्याय. आणि त्यानंतर 1 2 3 4 आणि 5 अगदी छोटे छोटे मोजून 8 मिनिटात 10 मिनिटाच्या आत तुमचा अध्याय इथे संपूर्ण होतो. एकदम इतका छान म्हणजे जातो ना, 5 ते 8 मिनिटात हा होतो. त्याच्यापेक्षाही लहान तर 14वा अध्याय आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही बघू शकता. बघा आता हा मधलं पान सोडल्यावर नंतर अध्याय चालू होतोय, त्यामुळे खूप कमी पानं आहेत. अगदी 10 मिनिटाच्या आत होईल. दिवसातनं अर्धा तास देवाला द्या, त्या अर्ध्या तासामध्ये 18वा अध्याय, 14वा अध्याय, स्वामी चरित्र सारामृत ह्या सगळ्या गोष्टी करा, नक्कीच करा. माझ्याकडनंही आता एवढ्यात थोडंसं सेवा घटतीये, माझ्याकडनं होत नाहीये, पण नक्कीच आता श्रावण महिन्यात मी नक्कीच चालू करणार आहे. तर नक्कीच तुम्ही हा अध्याय वाचा, ह्याच्याने तुम्हाला खूप खूप फायदा होणार आहे. आता मी तुम्हाला फक्त इथे ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या सांगते. बघा इथे लिहिलेलं आहे अखंड लक्ष्मी, ह्याच्यामध्ये एक ओळ आहे, अखंड लक्ष्मी तुमच्या वंशी पौत्र पौत्री नांदाल. ह्याचा अर्थ खूप छान आहे, खूप सुंदर ह्याचा अर्थ आहे की तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, तुमचं वंश, तुमचे पुत्र पौत्री सगळे एकदम म्हणजे खूप छान ह्याच्याने तुमचे सगळा जो वंश आहे, तुमचं जे घर आहे ते छान अखंड लक्ष्मीने भरून राहील आणि तुमचं घर खूप छान पद्धतीने चालेल. याचा अर्थ सुद्धा यामध्ये दिलेला आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे मला तुम्हाला सांगायचं आहे ते म्हणजे इथे जे लिहिलेलं आहे की श्री गुरूंची उपासना, म्हणजे हा अध्याय तुम्ही वाचला म्हणजे काय होणार आहे, तर श्री गुरु उपासना म्हणजे इथे जर का तुम्ही दत्त गुरूंचे हे जर अध्याय वाचला तर हा 18वा अध्याय म्हणजे सर्व ऐश्वर्य वैभवाचा अमृत घट आहे. हा अध्याय नित्य पठण करावा, अवश्य लाभ होईल, घरी श्रीमंती येईल. या अध्यायाचे पठण करून अनेकांना समर्थ, सामर्थ्यशाली, समृद्ध, आनंदमय जीवन असे लाभलेले आहेत. अनेकांना अपार ऐश्वर्य, विपुल वैभव प्राप्त झालेले आहेत. श्री गुरु कृपा लाभली म्हणजे कुठल्याही गोष्टीला तोटा नाही, म्हणजे आपल्या अडथळे जे मार्गाचे अडथळे असतात ते सगळी निघून जातात श्री गुरूंची कृपा जर का आपल्यावर राहिली तर. आणि त्यानंतर ह्या 18व्या अध्यायाची उपासना करून धन संपत्ती सुद्धा मिळवता येते. श्री गुरुवर भक्तिभाव दृढ असेल तर सारी मनोरथे सफल होतील. या अध्यायाचे वाचन झाल्यावर श्री दत्तगुरु, श्री श्रीपाद वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती यांना भक्तिभावपूर्वक वंदन करावे. आपणाला धनसंपत्ती प्राप्त व्हावी असे आग्रहाचे मागणे श्री गुरुचरणी मागावे. या अध्यायाचे 28, 56 किंवा 108 पारायणे करावी. म्हणजे ह्या एकट्या अध्यायाची सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे हे बघा, नित्य पठण तुम्हाला करायचं म्हणजे रोज तुम्हाला वाचायचंय, तर तुम्ही हे अध्याय जे आहे ते 28 दिवस म्हणजे कंटिन्यू एक महिना वाचू शकता. 56 दिवस किंवा 108 दिवस तुम्ही कंटिन्यू वाचायचं म्हणजे तुमचं ते पूर्ण संपूर्ण एक पारायण होतं. पण ते पारायण जर का करणार असाल तर तो संकल्पयुक्त पारायण केलं तर ते मानलं जातं पारायण. असं नाही की तुम्ही आज चालू केलं आणि 28 दिवस मोजलं म्हणजे तुमचं एक पारायण झालं नाही. पारायण म्हणजे तुम्ही देवासमोर सांगणार आहेत की आज गुरुदत्ता मी आजपासनं हे पारायण चालू करतोय किंवा चालू करतेय, तर आज मी त्याचा अध्याय चालू करतेय, आजपासनं पुढचे 28 दिवस मी हे पारायण करणार आहे, तर हे पारायण माझ्याकडनं संपूर्ण करून घ्या आणि ते पाणी, संकल्पयुक्त पाणी तुम्हाला खाली तामणात सोडून द्यायचंय. आणि हा, बरेचसे जण प्रश्न विचारतात की त्या पाण्याचं काय करायचं, तर ते पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता. त्यानंतर दारिद्र्य संकट परिहार होईल. मनोकामनेच्या सफलतेकरिता संपत्तीवर्धक श्लोक म्हणावा. तर इथे यांनी एक श्लोक दिलेला आहे, तो श्लोक जरी तुम्ही म्हणला तरी खूप महत्वाचा आहे. गुरु गायत्री व हंस गायत्री मंत्र आहे हा. गुरुदेवाय विद्महे परम गुरुभ्यो धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात. हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात. तर याचं पठण जरी तुम्ही केलं तरीही चालण्यासारखं आहे. त्यानंतर अजून एक दिलेलं आहे, गंगा पापम शशी तापम दैन्यम कल्पतरु रुस्तया पापम तापम व दैन्यच हरेत श्री गुरु दर्शनम. तर याचा अर्थ आहे की गंगा पाप दूर करते, चंद्र तापहरण करतो, कल्पतरूमुळे दैन्य दूर होतो, परंतु पाप, ताप व दैन्य ही तिन्ही केवळ श्री गुरूंचे दर्शन हरण करतात. त्यामुळे तुम्ही हे दोन्ही श्लोक म्हणू शकता. तुम्हाला ह्याच्यातला फक्त हे अध्याय वाचायचा आहे, बाकी काही करायचं नाहीये. याचे पारायण करू शकता. रोजचं नित्य पठण जरी केलं तुम्ही तरीही चालण्यासारखं आहे, बाकी तुम्हाला काही करायचं नाहीये. राजयोग तुम्हाला येऊन द्यायचा असेल, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी तुम्हाला नांदू द्यायची असेल, तुमच्या घरात तुमच्या आर्थिक गोष्टींमध्ये तुम्हाला मदत हवी असेल तर नक्कीच अध्याय 18वा गुरुचरित्रातला अध्याय 18वा नक्कीच वाचा. तुम्हाला परिणाम जाणवल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला चेंजेस दिसल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच तुम्हाला त्यामध्ये काहीतरी छोट्यापासनं चेंजेस गोष्टी घडतात. बघा, चेंजेस हे थोड्या थोड्या हळूहळू होत असतात, त्यामुळे नक्कीच करून बघा, तुमचा फायदाच होणार आहे. तर मला असं वाटतं की आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर मी काही बोललेले आहे. तुम्हाला जर का एखादा काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकता. मला काही प्रश्न असतील तर तुम्ही खाली विचारू शकता. त्याचबरोबर जर का तुम्हाला अजून काही विचारायचं असेल किंवा काही तुम्हाला मला सांगायचं असेल तरी सुद्धा तुम्ही खाली कमेंटमध्ये लिहू शकता. आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे आणि कुठला प्रश्न नसेल तर खाली अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहिलं तरीही मला खूप बरं वाटेल. तर चला भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, परत एकदा पुढच्या एक छानशा माहिती बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.